एहसास थोड़ा तो जगाए अपने दिलों में.
आपण जातोय क्रांतिकारकांचं दालन बघण्यासाठी.
सूरज जो करे ठिठोली, क्या नाम है अपना जहां में, खड़े हैं कहाँ पे हम. शर्मीले खेतों को ढकने चूनर पीली पीली, घूंघट
हे सर्व क्रांतिकारकांचं दालन तुम्ही बघत आहात, याच्यासाठी कुणाचं तरी योगदान असावं लागतं. विद्यार्थ्यांपर्यंत हा इतिहास गेला पाहिजे, विद्यार्थ्यांना इतिहास समजला पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी ही संकल्पना मनामध्ये आली आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष सर्वेसर्वा श्रीमान रवींद्रजी गजानन बेलपाठक, अध्यक्ष धुळे एज्युकेशन सोसायटी, या आमच्या अध्यक्षांच्या संकल्पनेनं तुम्हाला हे सर्व दालन बघता आलं. नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आज धुळे शहरातल्या नामांकित संस्थेमध्ये, अर्थात धुळे एज्युकेशन सोसायटी, JR city high school Dhule आणि दमाबारी कनिष्ठ महाविद्यालय येथे. नमस्कार मित्रांनो, आज आपण जातोय क्रांतिकारकांचं दालन बघण्यासाठी, JR city high school आणि दमाबारी कनिष्ठ महाविद्यालय. खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांचा अभ्यास लक्षात राहावा, विद्यार्थ्यांपुढे इतिहास लक्षात राहावा जसाच्या तसा, म्हणून आमच्या संस्थेनं खऱ्या अर्थानं काही दालनाची निर्मिती इथं केलेली, ती आपण इथं बघणार आहोत. जाऊया आपण स्वातंत्र्यवीर दालन बघण्यासाठी. क्रांतिकारकांचा ज्वाजल्य इतिहास जो हिंदुस्थानच्या स्वर्ण अक्षराने लिहिला गेलाय. तुम्ही बघत असणार मादाम भिकाजी कामा क्रांतीवीर होत्या, ज्यांनी देशासाठी आपलं योगदान दिलं. सर्वप्रथम आपण थोडक्यात ओळख करून घेऊ. मास्टर अमीरचंद, अमर बलिदानी, अवध बिहारी, म्हणजे या हिंदुस्थानाला, भारत देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी आपले योगदान दिलंय. तुम्ही बघू शकता क्रांतीवीर सत्येंद्रनाथ बोस, त्याच्यानंतर अमर बलिदानी कन्हैयालाल दत्त, अमर बलिदानी खुदिराम बोस. कमी वय पण देशासाठी देशभक्ती, देशनिष्ठा कशी असावी याच्यात त्यांचं उदाहरण म्हणजे खऱ्या अर्थानं देशासाठी मजबूत आहे. अमर बलिदानी नंदुरबारचे बाल शहीद अर्थात शिरीष कुमार शाळकरी विद्यार्थी होते, परंतु देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं. ज्यांचं पुढे नाव तुम्ही बघत आहात अमर बलिदानी शहीद उधम सिंग, ज्यांनी इंग्रजांच्या मातृभूमीमध्ये जाऊन त्या इंग्रज अधिकाऱ्याला मारलं आणि खऱ्या अर्थानं जालियनवाला गोळीबार, जालियनवाला हत्याकांड जो झाला त्याचा बदला घेतला. हिंदुस्थानच्या नवतरुणांना आणि विद्यार्थ्यांना ज्यांच्यापासून प्रेरणा मिळते ते सगळेच क्रांतिकारक अनमोल आहेत, पण त्यातल्या त्यात असणारे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. लक्षात घ्या, तिघ एकाच दिवशी फासावरती गेले. कुणासाठी गेले? देशासाठी गेले, देशासाठी गेले. त्यांनी असंख्यपणे या देशामध्ये क्रांतिकारक लढा उभा केला आणि इंग्रजांना सळो की पळो केले आणि त्यांना तिघांना एकाच दिवस फाशी देण्यात आली, तो म्हणजे 23 मार्च 1931. तुम्ही बघतायत अमर बलिदानी सरदार भगतसिंग, अमर बलिदानी शिवराम हरी राजगुरू आणि अमर बलिदानी सुखदेव. अरे ज्यांना बघून खऱ्या अर्थानं इंग्रजांना सुद्धा थरकाप येत होता, असा चेहरा आणि असं ज्वाजल्य खऱ्या अर्थानं ज्यांच्या चेहऱ्यावरती तेज होते ते म्हणजे अमर बलिदानी चंद्रशेखर आझाद. बघू शकतात. अरे चंद्रशेखर आझादांना जेव्हा पकडण्यासाठी इंग्रज गेले, चंद्रशेखर आझादांना मारण्यासाठी प्रयत्न केले, पण चंद्रशेखर आझाद मैं आझाद हूं, म्हणजे मी आझाद आहे, मी कुणाकडनं मरणार नाही. स्वतः जेव्हा चंद्रशेखर आझादांनी स्वतःला संपवले आणि इंग्रज अधिकारी जेव्हा आझादांजवळ गेले आणि तेव्हा त्यांनी बघितलं की चंद्रशेखर आझाद आपल्याला का मारतील. अरे चंद्रशेखर आझाद स्वतः मरण पत्करलं होतं. चंद्रशेखर आझादांनी स्वतःवर गोळी झाडली आणि आपला देह ठेवला या मातीसाठी, पण ते बघून सुद्धा इंग्रज घाबरत होते, कदाचित आझाद जिवंत तर नसेल. इतका भयानक इतिहास, ते सुद्धा आपल्या देशासाठी बलिदान दिलं. तुम्हाला बघतायत लाल बाल पाल, त्याच्यातले असणारे लाला लजपतराय, त्यांचा सुद्धा इतिहास खऱ्या अर्थानं स्वातंत्र्यवीर म्हणून विसरू शकत नाही आपण. गोपी मोहन सहाय त्यांच्यानंतर भाई बाल मुकुंद, असे असंख्य योद्धा, असंख्य योद्धा या हिंदुस्थानच्या, या भारताच्या भूमीमध्ये जन्माला आले आणि 150 वर्ष गुलामगिरीचा असणारं इंग्रजांची राजवट संपवून टाकली. वासुदेव हरी चाफेकर, चाफेकर बंधू तुम्हाला लक्षात असतील, दामोदर हरी चाफेकर, फार मोठा इतिहास यांनी दिलेला आहे. अनंत लक्ष्मण कान्हेरे, अतिशय जाज्वल्य इतिहास तुमच्या पुढे लक्षात येतोय. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, ज्यांनी खऱ्या अर्थानं एक फौज निर्माण केली आणि देशाच्या इतिहासामध्ये लढावं कसं आणि ज्वाजल्य इतिहास ज्यांनी दाखवून दिला ते म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असं ठणकावून सांगणाऱ्या भारतीय जनतेला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रयत्न केले आणि म्हणून आज नेताजी सुभाषचंद्र बोस बलिदानवीर म्हणून ओळखले जातात. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. खऱ्या अर्थानं स्वातंत्र्यवीर कसं जगावं आणि देशाला कसं स्वातंत्र्य मिळवून द्यावं. अरे, कुणी तन दिलं, कुणी मन दिलं, कुणी धन दिलं. माझ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनं त्यांच्या लेखणीच्या बळावर खऱ्या अर्थानं देशाला स्वातंत्र्य कसं मिळावं म्हणून प्रयत्न केले. म्हणून स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना सुद्धा विसरून चालणार नाही. त्यांनी आपला देह 26 फेब्रुवारी 1966 रोजी आत्मसमर्पण केला. असे स्वातंत्र्यवीर सावरकर तुम्हाला दिसतायत. महादेव विनायकजी रानडे, राणा कुंवर सिंग, सेनापती तात्या टोपे, नानासाहेब पेशवे आणि या सगळ्यांना एकत्र करण्याची असणारी आमची जी लढा होती, देश स्वातंत्र्य व्हावा, त्या आशीर्वादानेच खऱ्या अर्थानं देश स्वतंत्र झाला. अरे, आपली आई पारतंत्र्यात आहे हे ज्या मुलांना वाटतं त्यालाच हिंदुस्थानचे, भारत मातेचे सुपुत्र म्हणतात. खऱ्या अर्थानं तुम्ही बघू शकतात, मंगल पांडे इंग्रजांविरुद्ध पहिला लढा देणारे पहिले क्रांतिकारक म्हणून त्यांना ओळखले जातात. अर्थात मंगल पांडे अजून इंग्रजांना लढा देण्यासाठी इंग्रजांना सळो की पळो केले आणि भूमिगत राहून आपल्या देशासाठी लढत राहिले. वासुदेव बळवंत फडके ते सुद्धा आपण विसरून चालणार नाही. मदनलालजी धिंगरा जे सावरकरांच्या विचाराने प्रेरित होते, जे खऱ्या अर्थानं इतके महान जीवन जगले, त्यांचं जीवन सुद्धा खऱ्या अर्थानं बलिदानात्मक होतं. आणि सर्व तुम्ही बघत आहात, हे सर्व क्रांतिकारकांचं दालन तुम्ही बघत आहात, याच्यासाठी कुणाचं तरी योगदान असावं लागतं. विद्यार्थ्यांपर्यंत हा इतिहास गेला पाहिजे, विद्यार्थ्यांना इतिहास समजला पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी ही संकल्पना मनामध्ये आली. आणि सर्वेसर्वा श्रीमान रवींद्रजी गजानन बेलपाठक, अध्यक्ष धुळे एज्युकेशन सोसायटी, या आमच्या अध्यक्षांच्या संकल्पनेनं तुम्हाला हे सर्व दालन बघता आलं. म्हणून आम्हाला सुद्धा या दालनामार्फत विद्यार्थ्यांना अध्यापन करण्यासाठी अतिशय सोपं जातं. विद्यार्थ्यांना आम्ही इथं आणतो आणि विद्यार्थ्यांना प्रत्येक क्रांतिकारकांविषयी माहिती जाणून देतो. या ठिकाणी क्रांतिकारक दालन आहे, जनजाती नायक दालन आहे, संत परंपरेतले संतांचं दालन आहे आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये खरा इतिहास लक्षात राहण्यासाठी प्रयत्न होतो. तर धुळे एज्युकेशन सोसायटी या संस्थेचे, जे. आर. सिटी हायस्कूल दमाबारी कनिष्ठ महाविद्यालयाचे पुनश्च आभार मानतो की सर्व संधी आम्हा शिक्षकांसाठी आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध केली. पुनश्च धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.